किरीट सोमय्याला पत्रकार विचारतात की तुम्ही ज्या नेत्याचे भ्रष्टाचार काढले, ज्यांच्यावर आरोप केले, ज्यांना तुरुंगात टाकणार होते, त्यांना सत्तेत घेऊन संविधानिक पद दिले आणि मांडीला मांडी लावून बसले, आता तुम्हाला भ्रष्टाचारी वाटत नाही का? ते म्हणतात, अवघड प्रश्न विचारला. अवघड प्रश्न नव्हता तो. बघा, किरीट सोमय्या कसाही असल, तो तटाही असल, पण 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 तो सत्य बोलला. काय बोलला तो? हे म्हटलं त्यांनी की आजही आम्हाला हे भ्रष्टाचारी वाटतात, चोर वाटतात, बदमाश वाटतात, आम्ही यांच्या केसेस मागे घेतल्या नाही. मग काय झालं? यांनी पश्चाताप केला, पश्चाताप, पश्चाताप केला. यांनी पश्चाताप केला आणि म्हटलं की यापुढे चोऱ्या करणार नाही, भ्रष्टाचार करणार नाही. मग आम्ही बीजेपीत घेतलं. आता ते कळतात का? म्हणजे आमच्या सोबत आल्यानंतर ते भ्रष्टाचार करत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मी म्हणत नाही, इंटरव्ह्यू आहे. आता मला काय सांगायचंय बघा. आदरणीय सुनील तटकरे साहेब, तुम्ही म्हणता आम्ही विकासासाठी गेलो. किरीट सोमय्या म्हणते की तुम्ही आजही चोर आहात, कालही होते, परंतु तुम्ही पश्चाताप केला, अमित शहाच्या पायावर नाक घासली, माफी मिळवून घेतली आणि त्याला वचन दिले की आता मी आयुष्यात कधी भ्रष्टाचार चोऱ्या करणार नाही. असा किरीट सोमय्याच्या इंटरव्ह्यूचा अर्थ होतो. होतो की नाही? हे म्हणतायत की पवार साहेब भारतीय जनता पार्टी सोबत जाणार होते, 14ला जाणार होते, 16ला जाणार होते, त्यांनी सांगितलं म्हणून आम्ही बोलणी करत होतो. बरोबर आहे, असं समजू खरं आहे. पवार साहेब म्हटले म्हणून हे बोलणी करत होते. आता पवार साहेब म्हणायला नाही जायचं, ऐकायचं. अरे तू पवार साहेबाचा माणूस आहे ना. पवार साहेब म्हटले जा तर जायचं, पवार साहेब म्हणले ये तर यायचं. आता हा काम नाही, तुम्ही आम्हाला बोलायला सांगितलं, आता जाऊच लागते, जाऊच लागते, जाऊच लागते. अरे तुला कशाला? ते मालक ठरवल ना. तू मुनीम होता ना, तुला पगाराशी मतलब, तू मालक आहे पक्षाचा. 2 कोटी मराठी मुस्लिमांनी मतं दिली, काहीच घेतलं नाही, काही मागितलं नाही. राग आम्हाला यायला पाहिजे होता, पण नाही, कारण या मराठी मुस्लिमाची निष्ठा रायगडाच्या पायथ्याशी आहे, सत्तेशी नाही.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.